लेखी आश्वासनानंतर मनसेचे कडेगावमधील आंदोलन स्थगित. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कडेगाव तालुक्यातील सर्व मनसेचे पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक यांनी सामाजिक बांधकाम विभाग यांना पुसेसावळी ते वाकुर्डी बुद्रुक हा राज्यमार्ग कडेपूर ते वांगी दरम्यान गेले सात महिने झालं प्रलंबित आहे. तसेच त्या ठिकाणी आता अपघातही होत आहेत. सदर अपघात थांबावे व रस्त्याचे काम पूर्ण करून रस्ता नागरिकांसाठी खुला करण्यात यावा या मागणीसाठी निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनात आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी तीव्र आंदोलन करणार असल्याचं सांगितलं जात होते. त्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभाग कडेगाव येथील वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मनसेच्या निवेदनाची दखल घेत सर्व पदाधिकारी यांनी आणि महाराष्ट्र सैनिक यांना एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत रस्त्याची एका बाजूने काम पूर्ण करणार असल्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले. यावेळी कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ, विभाग अध्यक्ष अजय शिंदे, विशाल शिंदे, पलूस तालुका उपाध्यक्ष दिलीप निकम, योगेश भागवत, राधिकाताई सूर्यवंशी, अभय शिंदे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.